नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जळगाव जामोद प्रतिनिधी शेखाबीद यांची रिपोर्ट. समाजवादी पक्षाच्या बैठकीत आगामी निवडणुकांवर चर्चा. जिल्हा अध्यक्ष सय्यद नफीस यांच्या जळगाव जामोद येथील निवासस्थानी राजकीय हालचालींना वेग. जळगाव जामोद, आज दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आज समाजवादी पार्टीचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष सय्यद नफीस यांच्या जळगाव जामोद येथील निवासस्थानी एक महत्त्वपूर्ण राजकीय भेट पार पडली. या भेटीसाठी माजी नगर उपाध्यक्ष संजू भाऊ पारवे यांनी खास भेट दिली. या भेटीत दोन्ही नेत्यांमध्ये आगामी नगर व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सविस्तर चर्चा झाली. या चर्चेदरम्यान जिल्हा अध्यक्ष सय्यद नफीस यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की समाजवादी पार्टी आगामी निवडणुकांमध्ये पूर्ण ताकदीने उतरणार असून जनतेच्या प्रश्नांसाठी लढणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला आणि नेत्याला आमचा संपूर्ण पाठिंबा असेल, असे आश्वासन त्यांनी दिले. सय्यद नफीस यांच्या या विधानाने पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून बुलढाणा जिल्ह्यातील राजकारणात समाजवादी पक्षाच्या सक्रियतेला नवी दिशा मिळणार असल्याचे दिसून येत आहे. यावेळी त्यांच्या जळगाव जामोद येथील निवासस्थानी झालेल्या चर्चासत्राला समाजवादी पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परस्पर संवादातून पक्ष संघटन मजबूत करण्याच्या विविध मुद्द्यांवरही विचारविनिमय करण्यात आला. संजूभाऊ पारवे यांनी याप्रसंगी पक्षाच्या कार्यप्रणालीचे कौतुक करत स्थानिक पातळीवर जनतेच्या प्रश्नांवर लढण्यासाठी समाजवादी पार्टी हाच खरा पर्याय आहे, असे मत व्यक्त केले. या भेटीमुळे जळगाव जामोद तालुक्यातील तसेच बुलढाणा जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून आगामी निवडणुकांसाठी समाजवादी पक्षाची रणनीती अधिक ठोस बनू लागली आहे. जळगाव जामोद समाजवादी पार्टी बुलढाणा जिल्हा अध्यक्ष सय्यद नफीस यांच्या नेतृत्वाखाली पक्षात नवचैतन्याचे वातावरण.